बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजासाठी न भूतो न भविष्य असं काम केल्यानंच मानव समाजाचं मोठं कल्याण झालंय. तर ते सर्व समाजाचे दैवत असल्यामुळं त्यांची जयंती सर्व समाजाच्या एकोप्यानं मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होतीये. तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी ग्रामपंचायत आणि नीलक्रांती युवा मंच तसेच युवकांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती संगीतमय वातावरणात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत साजरी झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ग्रामस्थांनी एकत्रित येत सरपंचांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, पोलीस पाटील आणि ग्रामस्थांची हजेरी होती. परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. यावेळी मुलांनी भाषणं केली, गाणी, पोवाडे सादरीकरण केले. मुख्याध्यापक संजय बोरसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्यतेच्या तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आमास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चौदा तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला तिना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया.
यावेळी शिक्षकांचीही मोठी उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.